आम्हाला तर नाही की कुठं चालले आता, मी चाललोय की. मग तुला तेवढं पण होत नाही का नुसतं भाजी बनवून द्यायचं, डबा टायमिंगवरती करून द्यायचा? हा काय गाय काय काय त्रिशा काय आता कर की तोंड इकडं पलीकडं करून हसती काय? होय गाय नक्की काय ग, काय होतंय तुला? काय तोंड इकडं तिकडं करून पळती होय हसत? बस तिथं खाली. हा पटपट डबा बांधता येत नाही का हिला? अजून डब्बा जर तयार नाही व्हायला, हा म्हणजे एक काम तुला होतंय काय नेमकं? तुला खायचं होतंय फक्त तेवढं तुला, हा नुसतं खायलाच येतंय, हा बाकी काय येत नाही. नुसतं घरी बसून असती तरी तुला साधा डब्बा तयार होईना माझा. कशी तर भाजी बनवली ती मला बिलकुल आवडली नाही. आता मी काय खाणार दिवसभर तिथं काम करून?
काय मटण आणू का मी?
टणटण वाजल मटण शिजल, हाडान दुखती या दाड बाई मला रसा रसा वाढ ग.
बंद कर, बंद कर. तर पैप अंगात चल आता.
मला भिजव भ- सकाळ सकाळी उघं डोकं हलवतो. हे गप आहे काय ग तुझं काय? हा झाली का गप आता? तोंड फिरवलं का? हिला नुसतं एक काम सुद्धा येत नाही, एक कामाचे नाही, हे नुसतं खायच्या कामाचे आहे.
हा. मला खायला लागतं, तुम्हाला लागत नाही.
कोण अर्धी भाकर तरी जाते का माझ्या नरड्याच्या खाली?
सकाळ सकाळ कोण जेवण?
त्याला नाश्ता म्हणतात, you know नाश्ता. टरा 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 खासून. आणि काय मला गवारीची शेंग बिलकुल आवडत नाही. तुला नेक्स्ट टाइम तुझ्या कधी पण लक्षात ठेव, डब्यात गवारीच्या शेंगा कधी टाकायच्या नाही. त्या शेंगा बघून माझी भूकच पळाली काल, जेवलोच नाही मी. त्या पोराला सगळा डबा देऊन टाकला काल मी, खा म्हणून. हम्म उरक जरा पटापटा, आता ते फोन येत आहेच झालं का नाही म्हणून. अरे काल काय झालं, काल माझं ऐक पहिलं, व्हिडिओ लाजायचं नसतंय तुला, काय कोण पकडायलंय काय पळायला? काल काय झालं, डब्यामध्ये काय टाकलं हिनं माहिती आहे का? गवारीच्या शेंगा.
होय.
अ, ते तर मला आवडतच नाही. नरड्या खाली अर्धी भाकर सुद्धा गेले नाही.
मग कसं केलास?
असंच आहे उपाशीन काय ना. आता पण बघ कवापासनं डब्बा झालं का डब्बा उरक. आता मी कामाला जाणार नाही, मग समजल तिला काय खायचं, मग कळल. अ, धडा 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 काम करावं. काय उरक, काही जाऊन येतो जा.
तो आपला हे काय मला म्हणायचं होतं ते, मसूर डाळ आणलेली आहे काल, तुला माहिती आहे? मंगळवारी बघितली का नाही अजून? सांग मला. डाळ बघ लागलं का काय? हा तिकड गेलं होय, काय नाही होत.
थोडकं ओढ गोय.
आता इकडं बघ मी काय म्हणायलो, मसूर डाळ आणलेला माहिती आहे? मग ती जरा मोकळी अशी करून द्यायची, कांदा फिंदा कापायचा, त्यात टाकायचा, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचा कूट त्या मिक्सरमध्ये काढायचा नाही, खलबत्त्यात काढायचा, म्हणजे लय बारीक होत नाही ते. लय बारीक झालं ना मग ते चवच नाही येत मिक्सरमधल्या शेंगदाण्याची. आणि मग त्याला त्यात आणखून का आणखीन काय टाकायचं, कांदा टमाटा, कांदा टमाटा, लसणाच्या दोन चार पाकळ्या, शेंगदाण्याचा कूट. ए नाही, लसूण नाही टाकायचं, लसूण कॅन्सल कर. आणि त्याला मोकळं मोकळं फिरवायचं, थोडीशी चटणी फिटणी टाकून, हिरव्या मिरच्यात पण केलं तरी पण टेस्टी होते. बघ माझ्याकडनं शिकून घेत जा तू, तुला नाही येत माझ्याकडनं शिकून घेत जा, तुला मी तरी शिकवतो.
पाणी चालू. मला मला येत नाही.
ऐ हो हो केलं तर मला डोकं हलतंय, हो हो करायचं नाही. तुला काय येतंय नुसतं खायच्या कामाचे. काल खूप साऱ्या ताईंना कमेंट केल्या <clears throat> की पूजा वहिनीला भाकरच येत नाही, कसली केली बापरे म्हणत होता. थांब ग त्रिशा, सगळ्याच ताई नावं ठेवत होत्या की काय गे पूजा असली कसली भाकरी करते ज्वारीची तू, नावं ठेवत होत्या. खरं खरं सांगू का काय म्हणत होत्या? सांगू?
हा.
हा सांगत होत्या असं की लय पातळ मस्त ज्वारीची भाकर केली, बघताच भूक लागली. आणि तू असली येड्या डोक्याची, व्हिडिओ चालू असला तर असं नाही का म्हणता येत ताईनं या ज्वारीच्या भाकरी खायला? ताई आल्या नसत्या काय? तू बोलवली नाही म्हणून आल्याच नाही. निमारू ताई तर बाप रे बाप, तुझ्यावरती लयच इम्प्रेस. वैशाली ताई, सुजाता ताई, अजून आपल्या आकाश तिवारी आयडी वरून कोणत्या मावशी ग, संगीता मावशी, अजून खूप साऱ्या ताई आहेत.
पाणी चालू कर, पाणी चालू कर.
थांब की आहे, पाणी चालू कर, पाणी चालू कर. दिवसभर कुठं जाणार आहे खड्डा खांदायला काय माहित.
काय दिवसभर नळाला पाणी सुटणार.
लाईट येईलच की, पाईप सटकायलाय. अरे येईलच की लाईट. झालं का बघ, पाणी सांडायला लागलंय, उगा अंगावर यायला लागलंय. ए
अरे त्रिशा भिजा मत.
सरक,
सर खोट
पकड.
खोट सर चोटात खाईस या.
मा मारू नको सारखं सारखं तिला.
अ, क- कसं घाण पाणी छ कसं ठेवा.
त्रिशा इकडं बघ, हाय कर आत्याला, आत्याला काकाला हाय कर. ए हाय कर ग पोरे. भिजती बघ ती आता, भिजती. बंद कर म्हटलं तुला, ऐकत नाही तू.
होय, नाही घाण रच आहे, घाण
ताई म्हणत्यात पूजा वहिनी आम्हाला बोलवत नाही जेवायला, म्हणून आम्ही येत नाही. तुला तेवढं कळत नाही का येड्या डोक्याची? हा दाताडच काढती
सरक.
कधी बघाव तवा. ऐ ऐ नकटी त्रिशा, का भिजती ग तू पाण्यात?
हं, पकड पकड म्हणलं.
आत्याला हाय कर पहिलं, मग पकडतो. दे कॅच कॅच. आत्याला हाय कर ग त्रिशा. हाय हाय आत्या, मी इथंच हाय म्हणावं. हा थांब, इथं उभा राहा, उभा राहा. हा आता कर हाय हाय.
घाण आहे म्हण.
थांब हा, हा बस. हा चल हाय आत्या. हा बसलो की, हा बसलो की आत्या हाय कर. हा तो काका कसा रागानं बघतोय तुझ्याकडं. चॉकलेट द्यायला हो काका, चॉकलेट देतोय, चॉकलेट द्यायलाय काका तुला. अय येडे हाय कर की, कशी नकरा करते बघितलं का? अगं हाय कर, अगं हाय कर, अगं हाय कर. हाय आत्या, हाय हाय काका. काकाला पण हाय कर की. हा हे तुला, तुला कपडे घे नवीन, तुला नवीन कपडे आणले हो काकांना. आयो लागलंय त्रिशाला. आत्याला दाखव किती लागलंय. त्रिशा दाखव ग. डोकं फुटलंय त्रिशाचं. काका आत्या बघा त्रिशाचं डोकं फुटलंय. पडले म्हणून सांग की, मी अशी बदकन पडले म्हणावं. अगं येडे बोल की धाडा धाडा.
उपडी दकाल,
अशी विदाऊट व्हिडिओ चालू असताना लय बोलते ही आगाव.
उपडी दकाल. हा.
कशी पडली ग तू? अयो अशी पडली. कुठं कुठं लागले? अयो
चुटकी.
पप्पी दे. I love you Trisha. चल जाऊ का मी? बाय.